I T I pass विद्यार्थ्यांसाठी आता दक्षिण मध्य रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाची मेगा भरती निघाली. त्यामुळे तुमच्या घरात कोणी I T I pass झाला असेल त्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करून टाका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरतीमध्ये तुमची कोणती परीक्षा होणार नाही, कोणती मुलाखत होणार नाही, तर डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. कारण जे आत्ताच I T I pass झाले असतील आणि अप्रेंटिस बाकी असेल त्यांच्यासाठी खूपच चांगली संधी आहे, कारण की पुढच्या रेल्वे भरतीमध्ये त्यांना खूपच फायदा होतो. तर याच भरतीविषयी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर दक्षिण मध्य रेल्वेच्या अप्रेंटिस भरतीमध्ये तब्बल चार हजार दोनशे बत्तीस जागा आहेत आणि यामध्ये I T आयचे एकूण सोळा ट्रेड आहेत. आता तुमचा प्रश्न असेल की दक्षिण मध्य रेल्वेमध्ये कोणकोणते राज्य येतात, तर यामध्ये एकूण सहा विभाग येतात. त्यामध्ये प्रामुख्याने आंध्र प्रदेश, त्यानंतर तेलंगणा, महाराष्ट्र, त्यानंतर काही मर्यादित प्रमाणात कर्नाटका, तमिळनाडू आणि मध्य प्रदेश राज्यांना सेवा पुरवली जाते. आता तुम्हाला सांगून येतो की यामध्ये कोणकोणते ट्रेड आहेत. तर पहिलं आहे तो म्हणजे एसी मेकॅनिक, त्यासाठी एकशे त्रेचाळीस जागा आहेत. त्यानंतर दुसरा आहे एअर कंडिशनिंग, त्यासाठी बत्तीस जागा आहेत. त्यानंतर आहे कार्पेंटर, त्यासाठी बेचाळीस जागा आहेत. त्यानंतर डिझेल मेकॅनिक, त्यासाठी एकशे बेचाळीस जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक, त्यासाठी पंच्याऐंशी जागा आहेत. त्यानंतर इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स, त्यासाठी दहा जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिशियनसाठी एक हजार त्रेपन्न जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकल एस एन टीसाठी दहा जागा आहेत. त्यानंतर पॉवर मेंटेनन्ससाठी चौतीस जागा आहेत. त्यानंतर ट्रेन लाईटिंग इलेक्ट्रिशियनसाठी चौतीस जागा आहेत. त्यानंतर फिटरसाठी सतराशे बेचाळीस जागा आहेत. त्यानंतर मोटर मेकॅनिक व्हेकल यासाठी एकूण आठ जागा आहेत. त्यानंतर मशिनिस्टसाठी शंभर जागा आहेत. त्यानंतर mechanic machine tool maintenance M M T M यासाठी दहा जागा आहेत. त्यानंतर पेंटरसाठी चौऱ्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर वेल्डरसाठी सातशे तेरा जागा आहेत. तर आता सोळा ट्रेड झालेले आहेत आणि यासाठी एकूण जागा आहेत चार हजार दोनशे बत्तीस. आणि यासाठी शिक्षण पात्रता पाहिजे पन्नास टक्के गुणांचा दहावी पास प्लस संबंधित ट्रेडमध्ये I T I pass. I T आयचे एकूण सोळा ट्रेड जे तुम्हाला आता सांगितले आहेत ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहेत. तसेच या भरतीसाठी वयाचे पंधरा ते चोवीस वर्षापर्यंत, एस सी आणि एस टी साठी पाच वर्ष सूट मिळेल आणि ओबीसी साठी तीन वर्ष सूट मिळेल. आणि या भरतीच्या अर्जाची फी सामान्य प्रवर्गासाठी शंभर रुपये, एस सी एस टी महिला आणि पीडब्ल्यूडी साठी फी नाहीये. आता या भरतीचं सिलेक्शन प्रोसेस समजून घ्या, कारण की या भरतीमध्ये कोणती परीक्षा होणार नाही, कोणती मुलाखत होणार नाही. तर तुमचं सिलेक्शन तुमच्या दहावीच्या प्लस I T आयच्या गुणांच्या सरासरीवरून होणार आहे. आणि या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुमचं दक्षिण मध्य रेल्वेच्या अंतर्गत विविध डिव्हिजनमध्ये प्रशिक्षण दिलं जाईल. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी कागदपत्र काय काय लागतील? सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहावी आणि I T आयच्या तुमच्याकडे गुणपत्रक पाहिजे, त्यानंतर तुमचं आधार कार्ड, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र आणि त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र पाहिजे. तर या भरतीला ऑनलाईन अर्ज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आणि या भरतीला ऑनलाईन अर्ज कसा आणि कुठे करायचा याची सविस्तर माहिती आपल्या नोकरीवाला डॉट कॉम वेबसाईटला मी दिलेली आहे. आपल्या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर म्हणजे आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सर्व माहिती बघा आणि लवकर अर्ज करा. आणि हो, तुमच्या सर्व I T I pass मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ लगेच शेअर करा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत त्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आणि जर तुम्हाला भरतीविषयी काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या भरतीविषयी माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भरतीसोबत. जय महाराष्ट्र.